भाजपा केंद्रीय नेतृत्वानं खासदार नवनीत राणा यांना स्टार प्रचारक म्हणून जबाबदारी सोपवली आहे. गुजरातमधील कच्छ आणि भरूच लोकसभा मतदारसंघात निमंत्रित करून तेथील भाजप उमेदवाराच्या प्रचाराची जबाबदारी त्यांना सोपवण्यात आली आहे.
भाजपच्या केंद्रीय नेतृत्वानं खासदार नवनीत राणा यांना स्टार प्रचारक म्हणून गुजरातमधील कच्छ आणि भरूच लोकसभा मतदारसंघात निमंत्रित करून तेथील भाजप उमेदवाराच्या प्रचाराची जबाबदारी सोपवली. खासदार नवनीत राणा चार आणि पाच मे रोजी गुजरातमध्ये अहमदाबाद, सुरत तसंच साऊथ पंजाबमध्ये रोड शो आणि महिला मेळावे तसंच कार्यकर्ता संवाद बैठका घेऊन भाजप उमेदवारांचा प्रचार करतील. पंतप्रधानांच्या अबकी बार चारसो पारच्या स्वप्नपूर्तीसाठी आणि विकसित भारत ध्येयपूर्तीसाठी गुजरातमध्ये प्रचाराची संधी दिल्याबद्दल खासदार नवनीत राणा यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि पक्षाध्यक्ष जे पी नड्डा यांचे आभार मानले आहेत. त्या शुक्रवारी सकाळीच भुजमध्ये पोहोचल्या. त्यांनी तिथे महिला मेळाव्यात उपस्थित राहून महिलांना मार्गदर्शन केलं आणि सायंकाळी कच्छ लोकसभा क्षेत्राचे भाजप उमेदवार विनोदभाई चावडा यांचा प्रचार केला. दरम्यान अहमदाबादमध्ये रात्री मुक्काम केल्यानंतर शनिवारी त्या विशेष विमानानं भरूचमध्ये रवाना झाल्या आणि भरूचमध्ये लोकसभा उमेदवार मनसुखभाई वसावा यांचा प्रचार केला.